नमस्कार शेतकरी बांधवांनो, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे, शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. प्रत्येक शेतकऱ्याने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येणार आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता केव्हा येणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्यावेळी महाराष्ट्र शासनाचा जी आर निघाला आहे त्या त्यावेळी नमो शेतकरी महासन्मान निधीचा पैसा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पहिल्या हप्त्यापोटी सतराशे वीस कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता दिली होती आणि जी आर आल्यानंतर काही दिवसात पहिला हप्ता जमा झाला. त्याच्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यात आला होता आणि याचा जो जी आर आला होता एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. त्याच्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता लगेच काही दिवसांनी शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयाचा हप्ता या ठिकाणी जमा करण्यात आला होता. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्यात आला होता. याचा जी आर आला होता तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. म्हणजे ज्या ज्यावेळी जी आर आला त्याच्यानंतर काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा दोन हजार रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, नमो शेतकरी महासन्मान निधी आणि पीएम किसान सन्मान निधी पहिला हप्ता सतराशे वीस कोटी रुपये, दुसरा हप्ता सतराशे ब्याण्णव कोटी रुपये, तिसरा हप्ता दोन हजार कोटी रुपये असे मिळून तीन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे जमा करण्यात आलेले आहे. आत्ताच मध्यंतरी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पहिली स्वाक्षरी शेतकऱ्यांसाठी केली. पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारतात पीएम किसान सन्मान निधीच्या सतराव्या हप्त्याशी संबंधित फाईलवर सही केली आणि देशातील नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता दिला. याच दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता येण्याची शक्यता होती, पण तसं झालेलं नाही. कारण का? आता याचं मुख्य कारण आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याबद्दल जर जी आर निघाला असता तर पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासोबत हा नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता भेटला असता. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता महाराष्ट्र शासनाचा जी आर आल्यानंतरच लगेच काही दिवसांनी या ठिकाणी वाटप होईल.
आता नेमकं या वाटपाचा कालावधी कसा असेल? पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै दोन हजार रुपये, दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार रुपये आणि तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च दरम्यान. म्हणजे आता जुलै चालू आहे, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र शासनाचा जी आर आला की लगेच या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता काही दिवसात वितरित होणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधीची पूर्ण माहिती पाहिल्यानंतर आता तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी तुम्ही पात्र आहात का नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला नमो शेतकरीच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटसवरती क्लिक करायचे आहे. जसं तुम्ही या ठिकाणी क्लिक करचाल तर तुमच्यासमोर हे ऑप्शन उघडलं जाईल. या ठिकाणी तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे पी एम किसान योजनेला जो तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे किंवा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट मोबाईल ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्या ठिकाणी ओ टी पी आल्यानंतर तुमच्यासमोर बेनिफिट स्टेटस तुम्हाला दाखवेल, या ठिकाणी तुम्ही पात्र आहात किंवा नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.